माझी जागा घेऊन ठेवा. हा हा उचलतील त्याच्यावर आहे.
हॅलो, एक 2-3 मिनिटातच साफसफाई होईल आणि नंतर बसून घ्यायचे. कृपया सहकार्य करायचे आहे, कोणी घाई करू नये.
स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर काल महाशिवरात्र होती आणि आपल्याकडे आपल्या गावामध्ये सप्ताह असतो 7 दिवस. हा श्री स्वयंभू सोमेश्वरांचं मंदिर आहे आपल्या इथे गावामध्ये. तर शंकराचं, तर आपल्या इथे 7 दिवस सप्ताह असतो. आज सप्ताह उठतोय आणि ते मला तुम्हाला दाखवता आलं नाही खरं तर. मी पण धावपळीमध्ये होतो. चिपळूणवरून आल्याच्या नंतर इकडे थोडी कामं होती, त्या कामामध्ये मी व्यस्त झालेलो आणि त्याच्यामुळे मला तुम्हाला हे सगळं दाखवता आलं नाही खरं तर. आणि आज सप्ताह उठतोय, तर आज दुपारपर्यंत सप्ताह उठेल. त्यानंतर हे असतं महाप्रसादाचं मोठं कार्यक्रम असतं, तर मी तुम्हाला ते दाखवतो. आणि मोठा कार्यक्रम असतं महाप्रसादाचं सप्ताह उठल्याच्या नंतर. तर किती पब्लिक असते, किती माणसं असतात ते तुम्हाला दाखवतो. आमच्या गावामध्ये हा मोठा कार्यक्रम असतो सप्त्याचा. तर 7 दिवस सप्ताह असतो, त्यामध्ये खूप मजा काय काय असं हे इव्हेंट असतात, तर तुम्हाला दाखवतो. आज हे देखील आहे की नमन वगैरे पण असतं आपल्या गावामध्ये. तर सप्ताह उठल्याच्या नंतर रात्री नमन असतं, ते पण मी तुम्हाला दाखवेन. अशा वेगवेगळे काय आज कार्यक्रम होतात ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. मंदिरामध्ये आलेलो आहे आणि तुम्ही पब्लिक बघू शकता.
पण गोंधळ करू नये, शांततेने प्रसाद घ्यावा ही विनंती.
हे बघा, आपलं सप्ताह उठलेला आहे आणि आता महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित होतो आहे. पार्किंगला जागाच नाही आहे गाड्या वगैरे लावायला. हे बघा, गाडी घेऊन होता. माझी जागा घेऊन ठेवा. हा हा उचलतील त्याच्यावर आहे.
हॅलो, एक 2-3 मिनिटातच साफसफाई होईल आणि नंतर बसून घ्यायचे. कृपया सहकार्य करायचे आहे, कोणी घाई करू नये. थांबण्याचं काम आता प्रसाद घेत आहेत त्या मंडळीने करायचं आहे.
वगैरे झालेलं आहे आपलं आणि आता आम्ही घरी निघालोय.
कोणी कृपया घरी जाऊ नये.
तर चांगल्या प्रकारे हे पार पडलेलं आहे आपलं, तुम्हाला दाखवतो.
अतिशय सुंदर सेवा त्यांनी केलेली आहे आणि ती सोमेश्वराच्या चरणी रुजू झालेली आहे.
हे बघा. तर आता मी पण निघालोय घरी.
चला, बापरे गरम काय झाले बघा आतून गाडी.
गाडी बघा किती गरम झाले.
तर मित्रांनो आजचं जे आपलं मंदिरातलं कार्यक्रम होतं तर मी तुम्हाला दाखवलं आहे की कशा प्रकारे हे पार पडलेलं आहे. आणि 7 दिवसाचा जो सप्ताह होता आपला ते पण आपला कार्यक्रम झालेला आहे. आणि मेन म्हणजे मला हे तुम्हाला दाखवता आलं नाही की हे जे सप्ताहाचं जे कार्यक्रम आहे 7 दिवस ते कशा प्रकारे होतं, कारण की मी पण जरा बाहेर होतो आणि थोडे कामात होतो, त्याच्यामुळे मला हे तुमच्यासोबत शेअर करता आलं नाही. पण अशा प्रकारे हे आमचं गावामध्ये आमचे हे कार्यक्रम होत असतात सप्त्याचे वगैरे, किंवा आता यानंतर लवकरच आता लगेच शिमग्याचा पण हे कार्यक्रम येणार आहे, शिमगा उत्सव. तर त्यानिमित्ताने पण गाव पूर्ण भरून जातं, कारण की मुंबईवरून किंवा बाहेरून बाहेरून माणसं खूप येत असतात गावाला आपल्या, जी बाहेर गेलेत ती आपल्या गावाला परत येत असतात, कारण की हे कार्यक्रम असतात ते यावंच लागतं त्यांना देवासाठी. तर अशा प्रकारे हे असं होत असतं. आणि आम्ही तुम्हाला दाखवलेलं आहे की कशा प्रकारे आपल्याकडे हे कार्यक्रम होतात गावामध्ये. अजून तुम्हाला बरं तर दाखवायचं राहिलेलं आहे बरंचसं. तर आता हे शिमगा उत्सव वगैरे आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करत राहीन की कशा प्रकारे हे होतं. वेगवेगळ्या गावामध्ये वेगवेगळी पद्धत असते, म्हणजे पद्धत सेम असते पण ते करण्याची जे हे टेक्निक असते ती वेगळी असते आणि जी मजा असते ती पण प्रत्येक गावाची आपली मजा असते वेगळीच असते. तर ते पण मी तुम्हाला दाखवत राहीन असं आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आत्ता रात्री आपल्या गावामध्ये इथे नमन आहे, म्हणजे हे सगळं झालं की शेवट जी रात्र असते त्या महाप्रसादाच्या नंतर तर नमन वगैरे ठेवतात. तर आता माणसं सगळी येणार, नमन वगैरे असणार त्याच्यामुळे. आणि त्याच्यानंतर आता काही दिवसानंतर शिमगोत्सव पण आपल्या इथे चालू होणार आहे. आणि आता मी निघालो आहे जरा मार्केटला, थोडं जरा काम आहे. स्वराजचा पण आज बड्डे आहे, त्याच्यामुळे जरा बाहेर जातोय, त्याला केक वगैरे थोडं छोटं सेलिब्रेशन आपल्याला करायचं आहे, कारण की उद्यापासून आम्ही पण जरा <clears throat> तिकडे चिपळूणला साईडवर जाणार आहोत आपल्या. तर आता लवकर काही फेरी होणार नाही. माझी एक्झाम असेल 17 किंवा ह्या महिन्यातच, पुढच्या महिन्यात आहे, तर तेव्हा माझी फक्त फेरी होईल इकडे घरी, त्याच्या आधी काही शक्यतो फेरी होणार नाही आहे. तर आता मी जातो जरा मार्केटला, तुम्हाला दाखवतो तिकडे. केक घ्यायला आलेलो आहे मी आणि केक ऑर्डरला आपलं दिलेलं आहे ते, हे बघा. आता थोड्या वेळात अर्धा तास आपल्याला थांबायला सांगितलं, बघूया आता किती वेळ लागतोय त्यांना. केक वगैरे घेतलाय स्वराजसाठी आणि आत्ता निघतोय इथून, आता घरी जातो डायरेक्ट.
मी आता जरा साईडवर आलेलो आहे आणि इथे आपण हे फाउंडेशनचं पण काम केलं होतं, ते तुम्हाला दाखवलं की 1 BHKचं आपलं जे प्लॅन आहे त्या जागेवर मी आता आलेलो आहे. आणि आता चिपळूणला जायचं आहे आज, त्याच्यामुळे जरा काय जो आमचं हे आहे टूल्स आहेत म्हणजे सामान आहे जो शिड्या वगैरे हे ते बाकी तिकडे न्यायचं आहे. तिकडे पण आता काम थोडं हाईटला असेल, त्याच्यामुळे शिडी वगैरे पण लागेल आपल्याला. हे बघा इकडे काय हे केलं आहे, काजू वगैरे पण लागले तिकडे बघा तुम्हाला दिसतील. बोंडांचा वास येतोय ना सार्थक. हे ते आपलं 1 BHKचं घर आहे, तुम्हाला दाखवलं मी मागच्या व्हिडिओमध्ये. हेच ते गेटला लॉक लावला आहे म्हणून गाडी काय आतमध्ये आणता आली नाही आम्हाला, आम्ही चालतच आलो आतमध्ये. शिडी कुठे आहे सार्थक?
हो कोणी?
कुत्ते लोक आले. टेबल आहे, शिडी कुठे गेली? कोण घेऊन नाही ना गेला? तर आपला कालचा कार्यक्रम झालेला आहे आणि तुम्हाला मी दाखवला आहे. तर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, धन्यवाद.